नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनलचं नाव आम्ही भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर आज रात्री आपण जाणार आहोत गोऱ्या चिंबोऱ्यांना. तर बघूया किती भेटतात. तर चला जाऊया. बोनी झाली आपले गोऱ्या चिंबोऱ्यांची.
एक लावतोय.
हे बघा, हे काय, हे काय बोनी बोनी काय.
जय बजरंगबली.
गणपती विसर्जन झाले आणि आम्ही आलो मस्तपैकी चिंबोऱ्यांना.
तिथं टाका.
गोऱ्या चिंबोऱ्यांसाठी घास लावतो ते बघा मस्तपैकी. तिथे येईल काही धरतील ते बघा, टाकतील ते बघा, ठेवला. ओके, काय डांगल आहेत, डांगल आहेत.
तिथं ना फायदा नाही आपल्याला.
चेक करतो.
लोक काय लावता?
इथं गर्ग लावलं ना फोन कर्ज.
हा.
एक नंबर चिंबोरी.
इथे लावता का इथं?
नाही, पुढे लावू. पुढे जागा इथेच नाही ना.
तिकडे ना.
चला, आपल्या इच्छित लावतो.
हे बघा, भेटली भेटली भेटली.
याचा अर्थ चिंबोऱ्या भेटतील.
हा, चिंबोऱ्या आहेत.
अजून त्या शेतात गेला नाही.
नाईटचा थरार. शोध शोध. साईज भेटली भेटली बघा, बिग साईज भेटली. मला दिसली पण नाही, पण त्यांना दिसली. हे बघा.
सगळ्या कुर्ल्याच आहे.
कुर्ल्यात भेटत ना आज कुर्ल्या.
आज बाकी झालं काम.
आज सगळ्या बायका शॉपिंगला निघल्या.
काय आपण घरचे विचार करून निघलो, गॅरंटी कमी.
गॅरंटी कमी आहे, पण आपला कॉन्फिडन्स वाढलाय.
म्हणजे कसं ताईंचं काम झालेलं आहे.
आप्पा पण आहे सोबत, आप्पा पण शोधता नाही की काय. तर उजेडाला फक्त बॅटरी पाहिजे बस. गोली गोली गोली, हात टाकला बिलान काहीच डेअरिंग.
बॅटरी धरा, बॅटरी धरा.
बॅटरी द्या. भेटते की नाही, भेटते की नाही? अख्खा हात टाकला, दोन हात टाकला आतमध्ये एकदाच. ती मला तर दिसली पण नाही आणि नेमका दिसली.
नाही ती निघल निघल निघल, तशी धर बसून तसे.
दिली दिली.
गवते का नाही, गवते का नाही, गवतय का नाही बघू. ए बघा कसली काढली, इकडे दाखवा.
दिसली तरी कशी?
ही बघा.
आतमध्ये बघतो.
काम 25. चालाक नजर, चालाक याला बोलतात. बोला वन्स मोर भाविटा.
आपण चिंबोडी काढतो तर काढतो, काम पण काढतो.
100%. ही बघा, ही एक भेटली. भेटे धरू घ्या.
बॅटरी कपालाला का नाही भरला?
नाही तर डोकं हलवाला तर मान दुखते नंतर.
नेमका गवली बघा.
नाही ग्रीन टाइम बसले ते.
फटीन बसलंय.
होय समजली डोकर. नाही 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 करतो, नाही नाही करतो.
दगड उचली ती.
नाही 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 करत. निघली नाही, चिंबोरी निघली आपली.
आली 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 आली. ही बघा नाईटचा थरार. ही बघा. ओके, चालाक नजर यांची, चालाक.
घ्या घ्या घ्या, घेवाची म्हणजे घेवाची, घेवाची म्हणजे घेवाची.
ही बघा, ही बघा, ही बघा, खडे खडे.
ते असं एकामेकाला चावतात.
सावधान सावधान सावधान.
सावधान पिसाळल्या ना त्या.
एक मिनिट हा.
काय
मस्त काम 25 केलेलं आहे आपण.
काम 25.
ही बघा कशी बसली.
कुठं आहे? ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा कसली आहे बघा.
चावल चावल चावल.
बॅटरी धरू.
या आता ती बिलांची करायला लागेल तुम्हाला.
ही बघा.
दाखवता दाखवता गेम होईल.
नका तुम्ही काढा. ही बघा बिलान आहे एकदम बसलेली फिट.
दगड वर या.
नाही काढू आपण द्यान काय.
ही बघा काढली बिलांची, डायरेक्ट काढली. टेक्नॉलॉजी. आणि जाम आहे गाईज, फुल पाणी आहे. म्हणजे वरचा पाणी कमी आहे का?
नाही कमी.
यो? कमी पाणी आहे.
पाणी कुठं आहे?
पायाना डांगाली घुसतान.
इकडे बघा गेली आतमध्ये. कसली खदली टाकीत गेली बघा. किती मोठी असेल तुंबरी.
गेली.
बिल आहे ते स्वतः प्रायव्हेट प्रायव्हेट घर आहे बोलत ती शेट आहे, म्हणजे खाते बिते घरची आहे.
ती भेटायला जड आहे.
इकडे बघा कुठं आहे, मनात नाही दिसले अजून.
पुढं पुढं न्याच बोलत वाटत असतं.
हा ही बघा काय चिंबोरी लपलेली आहे. घ्या उधारा. ओके.
पानाला लपली नाही,
पानान लपली, दिसून नाही आहे. गवली.
गवली चावाची.
केलाय पण ती. आ आ आ
वाटतं नाही का आता?
कपाल नाही बांधले.
हा ही बघा शिकार अकाउंटला जमा.
मस्त.
लय मोठी. हा
एक भेटली. ओके
बॅटरी आपली झुझू करायला लागलेली आहे.
ते पाणी गेला ना.
काय बघा, बघू शकता तुम्ही चिंगरावरती गेलाय.
कर दाखवा.
जय गणपती बाप्पा मोरया बोलताय.
डायलॉग पे डायलॉग.
इकडे बघा कसली दिसते बघ गुलाबी.
हा गुलाबी साडी आणि लाल लाल.
ती 100% बाई आहे ती. ती साडी घालून.
सोडता नाही तर ठेसायला लागतील त्या रसा रसा करायला.
हा. मस्त.
तर काय आता भेटतील ते. आता भेटतील बघा बसेल दोन.
फुल कॉन्फिडन्स मध्ये.
पाहूया पण ते
पाहूया. भाकरी
तो गेलेला होता इथंच.
भाकरी भुजायला तवा मिळालेला आहे.
तवा गावला.
गेलेला पण इथंच होता तो.
हा.
चिंबोऱ्या भुजू.
चिंबोऱ्या भुजासाठी तवा भेटलाय.
टाका तो.
ठेवा तो.
ओली पाटी.
काय ते?
काय?
बुडबुडी.
बुडबुडी.
जमिनीतून आलेली बुडी म्हणजे भूकंप येणार. आता आपण मागे फिरूया. मी थोडं बघतो काय आहे का. हे नवीन नाला आहे ना, इधर कम है.
नया है यह.
नया है वह नाला. चलो.
चलो.
Back to pavilion.
Pack up.
Pack up.
ठीक आहे.
Big size. Okay, पाय मांडला त्याचा फायदा झाला.
ठेवला.
इथं बस मी पाय फुल राजा.
Big size बाबा.
यस.
नको आहे, त्याला भीती ना वाटत.
बघा कसल्या. पाणी कमी होता, वरचा पाणी नव्हता, तरी पण बघा काहीच काम कसा काढलाय. ओके.
तुम्हाला ठेवा.
मेले ते. ओके गाईज, बघा कंपोची नाईटचा थरार.
ठेवतो का फेकाचे?
नाही नाही, ठेवायची फ्रीज मध्ये भरायला व्हायची.
व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
मला टाका ना, तुम्हाला घ्यायची.
चला, बाय बाय, टेक केअर.